नमस्कार, सुप्रभात. मी aakanksha javedekar आणि तुम्ही पाहताय ABP Majha. सकाळचे सहा वाजता आहेत आणि या बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा शंभर हेडलाईन्समधून. पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहरात जनजीवन विस्कळीत. सासवड पालखी महामार्ग, भोकराईनगर, फुरसुंगीत दमदार पाऊस. पुण्यातील daund तालुक्यात जोरदार पाऊस झाल्यानं अनेक नद्यांना पूर. काही ठिकाणी छोटे पूल पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्कही तुटला. baramati त तुफान पाऊस, पाण्याच्या वेगामुळे नीरा डावा कालवा फुटला. कालवा फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया. खबरदारी म्हणून काटेवाडी भवानीनगर रस्ता तुर्तास बंद. solapur च्या माळशिरस तालुक्यात धुवाधार पाऊस. अनेक बंधारे आणि नाले ओसंडून वाहत असल्यानं नीरा नदीकडे पाण्याचे पंचवीस हजार क्युसेकनं विसर्ग. माळशिरस तालुक्यातील नीरा नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. मुसळधार पावसामुळे पंचाहत्तर कुटुंबांचं स्थलांतर. पुणे जिल्ह्यात काल बावीस पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद. इंदापूर आणि बारामती तालुक्यात विविध गावांमध्ये तुफान पाऊस. baramati त जवळपास दीडशे घरात पाणी शिरलंय. baramati त तुफान पाऊस, अनेक ठिकाणी साचलं पाणी. खबरदारी म्हणून ndrf च्या दोन टीम daund आणि बारामती तालुक्यात दाखल. daund तालुक्यात पावसाचा हाहाकार. पुणे solapur महामार्गावर इनोव्हा गाडी गेली वाहून. गेल्या चार दिवसांपासून daund तालुक्यात पावसाचा जोर. पुणे जिल्ह्यातील बारामती इंदापूर तालुक्यात मुसळधार पाऊस. मुख्यमंत्री devendra fadnavis आंकडून फोनवरून परिस्थितीचा आढावा. सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवण्याच्या फडणवीसांच्या सूचना. पुण्यातील नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावं. पावसाच्या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळेंचं काळजी घेण्याचं आवाहन. मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाचा जोर वाढला. अंधेरी, मालाड, कांदिवली आणि बोरिवलीसह परिसरात मुसळधार पाऊस. पावसाचा जोर कायम राहिल्यास वाहतुकीवर देखील परिणाम होण्याची शक्यता. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस. raigad साठी orange alert तर mumbai आणि ठाण्यासाठी yellow alert.
साताऱ्याच्या फलटण तालुक्यात मुसळधार पाऊस. बाणगंगा नदीने पूररेषा ओलांडल्यानं अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. जिल्हा प्रशासनाकडून सतर्क राहण्याच्या सूचना. पंढरपूर, माळशिरस आणि सांगोला तालुक्यात मुसळधार पावसानं झोडपलं. पाण्याच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागल्यानं बंधाऱ्यांची दारं जेसीबीच्या सहाय्यानं काढण्यास सुरुवात. चिपळूणमधील पिंपळी सोनारवाडी नदीपात्रात अडकलेल्या तिघांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. नदीमध्ये मासेमारी करायला गेले असता अचानक पाणी वाढल्यानं तिघं अडकले होते. ratnagiri च्या गुहागरमध्ये पावसाचा कहर. मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलं. धोपावे परिसरातील नागरिकांना प्रशासनाकडून स्थलांतरित होण्याच्या सूचना. raigad जिल्ह्यात पुन्हा मुसळधार पावसाची बॅटिंग. raigad जिल्ह्यातल्या अलिबाग, मुरुड, माणगाव, रोहा, श्रीवर्धन आणि म्हसळा तालुक्यात पावसाची हजेरी. ratnagiri च्या संगमेश्वरमध्ये पावसाची दमदार हजेरी. आरवलीसह परिसरातील भागात मुसळधार पाऊस. पावसानं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान. सव्वीस मे पर्यंत कोकणात मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानं हवामान विभागाकडून मच्छीमारांना खबरदारीचा इशारा. जामखेड रस्त्यावरील तात्पुरता पूल वाहून गेला. पूल वाहून गेल्यानं प्रवाशांचे झाले मोठे हाल. साताऱ्याच्या फलटणमधील फळांचं गाव म्हणून ओळख असलेल्या धुमाळवाडीत चोवीस तासात दोनशे एक्कावन्न मिलीमीटर पावसाची नोंद. पासर तलाव देखील तुडुंब भरला. साताऱ्याच्या फलटणमध्ये मुसळधार पावसामुळे कोळकी रस्त्यावरील ओढ्याला पूर. पुलावरून जाताना दुचाकीस्वार थोडक्यात बचावला. स्थानिकांनी तात्काळ दुचाकीस्वाराला पुराच्या पाण्यातून बाहेर काढलं. साताऱ्यातील माणमध्ये पावसाची दमदार हजेरी. अनेक रस्ते पाण्याखाली. पुलावरून पाणी आल्यानं अनेक गावांचा संपर्कही तुटला. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तालुक्यात रिमझिम पावसानंतर आता पाऊस मुसळधार झाला. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचण्यास सुरुवातही झाली. कराड satara जिल्ह्यात पुढील चार दिवस orange alert. मुसळधार पावसामुळे नद्यांवरील बंधारे ओव्हरफ्लो. जिल्ह्यातील सर्व नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. कोयना धरणाचे सर्व दरवाजेही बंद. सलग आठव्या दिवशी अकोल्यात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी. डाबकी रस्ता पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीचा खोळंबा.
वाशिम जिल्ह्यात सलग चौदाव्या दिवशी वरुण राजाची हजेरी. सततच्या पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ. हिंगोली मान्सूनपूर्व पावसामुळे भुईमूग उत्पादक शेतकरी संकटात. वाळायला ठेवलेल्या भुईमूग भिजल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढल्या. वाशिमच्या पिंपळगावमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. गोठ्याचं छत उडाल्यानं आणि जनावरांचा चारा भिजल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. मान्सूनच्या प्रवासाची गती लवकरच कमी होणार असल्यामुळे राज्यात पावसात घट होऊ शकते. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाचं आवाहन. राज्यात मान्सूनचं मे महिन्यातच आगमन झाल्यानं महाबीज देखील सज्ज. महाबीज खरीपासाठी अडीच लाख क्विंटल प्रमाणित बियाणं पुरवणार. लाभ मिळवण्याकरता महाडीबी पोर्टलवर अर्ज करण्यात.